जगभर छावाचीच बूम. त्यानिमित्ताने छावा कादंबरीचे लेखक शिवाजीराव सावंत आणि त्यांची जन्मभूमी आजरा सर्वांच्या ओठावर. युवाजनही सावंतांच्या साहित्याची करताहेत धुंडाळणी. गेले आठवडाभर देशभरासह जगभरात छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा या चित्रपटाची मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. धुमाकूळ घातलेल्या या चित्रपटाची संकल्पना छावा या कादंबरीवर आधारित आहे आणि ही कादंबरी आजऱ्याच्या लाल मातीत जन्मलेले थोर लेखक मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारली आहे. त्यामुळे छावा चित्रपटाच्या निमित्ताने शिवाजीराव सावंत, त्यांची सुप्रसिद्ध कादंबरी छावा आणि त्यांची जन्मभूमी असलेली आजरा नगरी पुन्हा एकदा सर्वांच्या ओठावर आली आहे. हिंदी भाषेत साकारलेल्या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आहेत. त्यांच्या दिग्दर्शनाखाली अभिनेते विकी कौशल यांनी छत्रपती संभाजीराजे, अक्षय खन्ना यांनी औरंगजेब तर रश्मिका मंदाना यांनी महाराणी येसुबाई यांच्या प्रमुख भूमिका ताकदीने साकारल्या आहेत. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या सिंहाचा खऱ्या अर्थाने छावा असलेला हा चित्रपट सध्या आबालवृद्धांच्या पसंतीस उतरला आहे. एवढेच नव्हे तर त्याने बॉक्स ऑफिसवर देखील रेकॉर्ड ब्रेक कमाई केली आहे. फेसबुक वॉलवर या निमित्ताने छावाबाबतच्या पोस्ट आणि प्रतिक्रिया हजारोंच्या संख्येने दररोज उमटत आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसह विविध मंत्रीगण तसेच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रातील बहुतांश मंडळी मनापासून याबाबत गौरवोद्गार काढत आहेत. नुकत्याच संपन्न होत असलेल्या दिल्लीमधील 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उद्घाटन सोहळ्यामध्येही दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत भाष्य करताना कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा नगरीतील मराठी साहित्यिक शिवाजीराव सावंत यांच्या छावा कादंबरीचा उल्लेख केला आणि आजरा नगरीचे सुपुत्र शिवाजीराव सावंत यांच्या साहित्यिक योगदानाची नोंद घेतली, हेही विशेषत्वाने सांगावे लागेल. एकूणच वैयक्तिक चर्चा, गप्पाटप्पांसह प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सध्या फक्त छावाची बूम आहे. यामुळे मराठी साहित्य आणि इतिहासप्रेमी युवा वर्ग छावा कादंबरीच्या उपलब्धतेबाबत सजग होत ग्रंथालयाकडे विचारणा करते आहे, हे विशेष आहे. या पार्श्वभूमीवर नोबेल पुरस्कारासाठी नामांकन मिळवलेल्या आणि 1995ला भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे दिला जाणारा मानाचा मूर्तिदेवी पुरस्कार मृत्युंजय या पहिल्या वहिल्या कादंबरीस प्राप्त करणारे शिवाजीराव सावंत यांच्यासह त्यांची छावा कादंबरी आणि आजरा नगरीही प्रखर प्रकाश झोतात आली आहे. या निमित्ताने आजऱ्याची लाल माती घनसाळप्रमाणे आपला साहित्य सुगंध जगभर दरवळत आहे.